हॅलो, बोला. हा, ते 2000चं काय झालं? ते बँकेत येणार होते ते.
हा, ते बँकेत लो, ते तुझे 2000 रुपये काढूस. हा, त्यांनी आधार कार्ड पाहिजे म्हणलं आहे. ते आधार कार्ड ते झेरॉक्स मारला बघ, कपाटात ठेवला आहे.
हा, कपाटात ह्या. हा, आहेत घ्या, सापडली घ्या. हा हा, सही करून तुम्हाला फोन करतो घ्या. हा हा, ठीक आहे.
केली का सही ना? हा हॅलो, हा बोल, झाली सही?
अहो सही केलो हो, समोरच्या बाजू सही केलो आणि पाठीमागच्या बाजू सही करूच गेलो, पेपरच भिजला आणि.
काय, पाठीमागच्या बाजू सही करताना पेपर भिजला? मा माहितच होत म्हणून मी आज 2 झेरॉक्स म्हणून ठेवलो आधार कार्डाचे. त्याचे अनेक पेपर आहे तो झेरॉक्सचा. हा, त्याच्यावर सही करत जा. लवकर कर सही. हा, 2ला बँक बंद होते म्हणे. ठीक आहे की, ठेव. ओके.
नाही फोन येला आणि आता या माणसाच काय सांगतलं. हॅलो, अहो त्या पेपरावर बी सही केलो हो, खरं पाठीमागच्या बाजू सही करूच गेलो आणि बी पेपर भिजलाच नाही.
काय, ह्या पेपरावर बी पाठीमागच्या बाजू सही करताना पेपर भिजला? घरात का पूर पीर येला का काय तुमच्या? थांब थांब, मी येतो घराडेच बुवा. कसं काय पेपर भिजवला बुवा तो जरा. काय गे, एक काम सांगतो, ते बी धड करण्याची तुम्ही म्हणा.
काय केलं होतं?
तू सही कर म्हटलं, तो पेपर कसा काय भिजला तो?
आता तुम्हीच म्हटल्याशी समोरच्या बाजूस जाऊन सही करा, ती करलो, पाठीमागच्या बाजूस गेलो तिथे भिजला पेपर.
पाठीमागच्या बाजून सही करताना 2 पेपर कसे भिजतायत ते जरा दाखवू बुवा मग कसं भिजतायत आहे, कसं सह्या केलीस त्या?
चला दाखवतो, चला दाखवतो. येवा येवा, तुम्हाला खोटंच वाटतं सांगितल्यावर. बघा ते तुम्ही म्हटल्याशी मागच्या बाजूस येऊन सही करा म्हणून, आणि इथे सही केलो, दोन्ही बी पेपर भिजले किंवा आणि आता तर कपडे धुवून गेला.
ये ये बस.
काय झालं?
तुझे काम होतं ते बी धड करणार त्या.
काय केलं होतं मी?
तू सही कर म्हटलो, कशा सही केलीस?
मग तुम्हीच सांगितल्याशी की समोर जाऊन सही कर म्हटल्याशी आणि पाठीमागे जाऊन सही कर म्हटल्याशी.
हा. अगे शान्या बाई, तू समोर एक सही कर म्हटलो, मागे एक सही कर म्हटलो.
मग तसंच केलो मी. मग तसं सांगताल.
त्या दारात एक जाऊन सही केलीस की हे गुण पेपर आणि पटाटे जाऊन सही केलीस की.
मग तसं सांगितल्याशी मी तसं केलो मी सही.
मग पेपर भिजणारच की गे शान्या बाई. चल.